नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे जे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आहेत, असं असताना सुद्धा मिरज तालुक्यासाठी असेल, संपूर्ण सांगली जिल्ह्यासाठी असेल, त्यांनी भरघोस असा विकास निधी दिलेला आहे आणि त्या विकास निधीतून अनेक चांगली कामं सुद्धा व्हायला लागलेली आहेत. बेडगसारख्या गावाला तर सत्याऐंशी कोटी सत्याऐंशी लाख पंचवीस हजार इतका भरघोस निधी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी दिलेला आहे. मात्र त्या निधीचा वापर हा ठेकेदार आणि ठेकेदारांना संबंधित शासकीय अधिकारी यांनी नीट केलेला नाही. हे आपणाला आज आपण आहोत बेडग येथील लक्ष्मीनगर खाडेवस्तीकडे जाणारा हा रस्ता. या कॉन्ट्रॅक्टरने अक्षरशः म्हणजे निधी कसा वाया घालवायचा असतो, त्याच्यामध्ये खाबुगिरीचं प्रमाण किती असू शकतं ह्याचा कहर इथं केलेला आहे. माझं असं प्रामाणिक मत आहे, बेडगचे सरपंच माननीय उमेश भाऊ पाटील हे निधी आणण्यामध्ये सक्षम आहेत, मात्र ते कामं कशी व्हायला लागलेली आहेत हे बघण्यामध्ये ते असक्षम आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. इतकं घाणेरडं काम लक्ष्मीनगर खाडेवस्तीकडे जाणाऱ्या रोडचं झालेलं आहे. आज राजवळ साहेबांना कॉल केला होता इथल्या स्थानिक नागरिकांनी. आज आहे रविवार आणि रविवारी सुट्टीच्या दिवशी इथला जो कॉन्ट्रॅक्टर आहे ओंकार कोपारडे याने हे काम अतिशय खालच्या पातळीचं चुकीचं केलेलं आहे. म्हणजे बोलायचं एक, काम करायचं एक, आणि ह्या मुजोर ठेकेदाराला पाठीशी घालणारे शासकीय अधिकारी यांची कुठेतरी ही खाबुगिरी थांबली पाहिजे तरच, कारण स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष होऊन उलटून गेली, हा रस्ता सुरुवातीला होतोय आणि हे असताना सुद्धा हा रस्त्याचं काम बरोबर नाही हे आपण बघतोय आता, कारण अतिशय चुकीच्या पद्धतीने काम झालेलं आहे. यांनीच आता राजवळ साहेबांना फोन लावला होता, आपण त्यांना विचारूयात की नेमकं हे काय चाललंय. साहेब मला सांगा, चव्हाण साहेब, की या रस्त्याचं काम कसं चाललंय?
मी साधारणतः एक दहा ते पंधरा दिवसापूर्वी इथं कॉन्ट्रॅक्टर इथं मुरमीकरण चालू होतं. आमचे मित्र राजीव गिड्ड इथं आले होते. हे निकृष्ट दर्जाचं पान काम चालू झालेलं आहे. साईड पट्टी ही एक मीटरची असताना इथं एक एक फुटाची साईड पट्टी झालेली आहे. आणि आज त्यांना मी विचारलं, अजिबात रोलिंग झालेलं नाही, पाणी मारलेलं नाही, काही नाही, त्याला एकदम निकृष्ट दर्जाची
ही साईड पट्टी रोलिंग झालेली आहे
साईड पट्टीचा मुरुम साईड पट्टीचा मुरुम वर आलाय सगळा.
साईड पट्टी झालेली आहे.
हा,
आणि मुरुम वरती आलेला आहे. आमच्या मित्रांना इथं घेऊन आलो मी आणि वरती शिलकूट मारलेला आहे.
आणि त्याच्यात सिलकोट मारलाय, त्या मुरुमात सिलकोट मारलंय.
आता आजच आज शिलकूट मारलेला आहे.
म्हणजे आजच शिलकोट मारलं का याच्यावर?
कुठल्याही डिपार्टमेंटचा माणूस नाही.
बाकीचा
बरोबर. म्हणजे मला मला सांगा, हे शिलकोट मारलंय पण साईड पट्टी तयार आहे का आता?
खात्यात साईड पट्टी कुठलीही तयार नाही आहे.
बर, तुम्ही शासकीय अधिकारी काय म्हणतात याच्या संदर्भात?
सा शासकीय अधिकाऱ्यांनी म्हटलं तुम्हाला कुठं तक्रार करायचं आहे तिथं तक्रार करा जावा जावा.
म्हणजे भाषा कसली होती त्यांची?
एकदम म्हणजे त्यांना एक हुकुमशाहीची भाषा असल्यासारखी भाषा आहे. आणि ह्यामध्ये किती जण सामील आहेत असं आम्हाला वाटायला, एवढ्या यांच्यामध्ये दम कुठनं घेतोय कळणार, कुणा कुणाची टक्केवारी यामध्ये कळून झालंय.
बर,
पालकमंत्र्यांच्या विरोधात मी बऱ्याच वेळा त्यांच्या विरोधात बाईट पण दिलेले आहेत. आज ह्या त्यांनी निधी आणण्यामध्ये त्यांचं जिल्ह्यामध्ये एक नंबरचं काम आहे, त्यांचं आज त्याच्याबद्दलचं पण कौतुक करतो आम्ही.
हा,
पण त्यांच्या कामामधले एवढा भ्रष्टाचार आहे या रस्त्याच्या कामामध्ये, बघाय नको एवढा झालेला आहे. हिने फक्त ह्या ह्यांच्या ह्या जवळच्या कार्यकर्त्यांनी मोठं करायसाठीच कामं घेतात का असं आम्हाला वाटायला लागलंय.
मला सांगा इथून पुढे तुमची भूमिका काय असणार? काम थांबवणार आहे का काम चालू करून देणार?
काम थांबवणार आणि रस्त्याची आणि कुठलीही पालकमंत्र्याची कामं असतात त्यामध्ये आम्ही पूर्ण आमचा जो जनतेचा पैसा आहे आम्ही पूर्ण ह्यामध्ये लक्ष घेऊन मागील कामाची ह्या चालू कामामध्ये एक रुपयाचा सुद्धा भ्रष्टाचार करून देणार नाही. कोण बी जागीरदार असू तिथं.
ह्या रस्त्याविषयी
बरोबर आहे,
हा हा.
ह्या रस्त्याविषयी बोला, रस्त्याविषयी बोला.
अगदी बरोबर. मला एकच सांगायचं आहे की या रस्त्याच्या संदर्भात आज रविवार असताना सुद्धा हे काम करण्यात आलं.
ह्या रस्त्याचं काम आहे, रस्त्याविषयी बोला.
हे शिलकोटचं काम चालू असताना साईड पट्ट्या दुरुस्त केल्या नाहीत. शासकीय अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरला पाठीशी घालण्याची भाषा आहे, कारण राजवळ साहेब याच्या अगोदर या रोडवरती येऊन गेलेले आहेत, अनेक वेळा तक्रारी झालेल्या आहेत. पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी भरघोस असा निधी दिलेला आहे असं स्थानिकांचं मत आहे. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं चालू असताना, ह्या कामावरती अनेक तक्रारी असताना हे काम पुन्हा चालू करण्यात आलं. इथल्या स्थानिक नागरिकांना विश्वासात न घेता, म्हणजे काम करायचं, बिलं काढायची, काम कसं होतंय माहिती नाही. इथल्या ग्रामपंचायत सदस्य असतील किंवा सरपंच असतील यांचं इकडं लक्ष नाही असं इथल्या स्थानिक नागरिकांचं मत आहे. मात्र एक लक्षात घेतलं पाहिजे, स्वातंत्र्यानंतर हा रस्ता आत्ता होतोय, कुठेतरी हे काम नीट व्हावं याच्यासाठी ही लोकं झगडत आहेत.
पहिल्यांदा होतो या.
मात्र शासकीय अधिकाऱ्यांची उर्मट भाषा यांच्या जिव्हारी लागलेली आहे. ह्या ठेकेदाराला सुद्धा ब्लॅक लिस्टमध्ये टाकायला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये जरूर लिहा.